नमस्कार मंडळी, मी करते आहे शिमला मिरचीची भाजी किंवा आपण ढोबळी मिरची पण म्हणतो त्याला. त्यासाठी मी मिरच्या कट करून घेतलेल्या आहे आणि आता कढईमध्ये 2 चमचे तेल टाकून त्यामध्ये मोहरी, जिरे, धुतलेली शिमला मिरची टाकून 5 ते 10 मिनटं परतून घ्यायची आहे. मिरची परतल्यानंतर त्यामध्ये लाल तिखट, धने पावडर, जिरे, हळद आणि मीठ टाकून 5 मिनटं वाफवून घ्यायची आहे. 5 मिनटाची वाफ दिल्यानंतर आपण त्यामध्ये बेसन पीठ टाकणार आहोत. त्यासाठी आपल्याला 2 ते 3 चमचे बेसन पीठ लागणार आहे. बेसन पीठ टाकून 5 मिनटं अजून वाफ द्यायची आहे आणि अशी ही भाजी लवकर होते, झटपट तयार होणारी रेसिपी, करायला पण सोपी असते, पटकन होते आणि झालेली आहे आपली ही शिमला मिरचीची भाजी. आता मी या बाउलमध्ये काढून घेते आहे.